राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, ओला दुष्काळ आणि सरकारने बंद केलेल्या विविध योजना पुन्हा सुरू करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष संपूर्ण महाराष्ट्र राज्यात दिनांक 17 ऑक्टोबर रोजी काळी दिवाळी आंदोलन करणार आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार चरण वाघमारे यांनी 16 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान पत्रकार परिषदेत माहिती दिली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सरकारने निवडणुकीपूर्वी पुन्हा आमचे सरकार आल्यास सरसकट कर्जमाफी करू अशी घोषणा केली होती. मात्र वर्ष उलटूनही सरकारने कर्जमाफी केली नाही. निवडणुकीपूर्वी सुरू केलेल्या मात्र नंतर शासनाने बंद केलेल्या 1 रुपयात पीक विमा, आनंदाचा शिधा, लाडका भाऊ यासह अनेक योजना तातडीने पुन्हा सुरू कराव्यात. ओल्या दुष्काळाने त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांसाठी योग्य मदत मिळावी, राज्यातील शेतकरी, नागरिक आणि बेरोजगारांना न्याय मिळावा यासाठी हे आंदोलन करण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष यांच्या वतीने 17 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत भंडारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मौन धारण करून एक दिवसाचे लाक्षणिक आंदोलन करून काळी दिवाळी साजरी करू असेही माजी आमदार चरण वाघमारे यांनी सांगितले आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं उद्या दिनांक 17 ऑक्टोबरला शेतकऱ्यांच्या हितासाठी काळी दिवाळी साजरी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. मुळात निवडणुकीच्या पूर्वी देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी आणि अजित पवारजी यांच्या सरकारने आमची पुन्हा सरकार राज्यामध्ये आली तर आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारची घोषणा केली होती. वर्ष लोटून गेला, पण अजूनही शासनाने शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही. निवडणुकीच्या पूर्वी ज्या योजना सुरू केल्या होत्या त्यामध्ये शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा, आनंदाचा सीता, लाडला भाऊ अशा अनेक योजना शासनाने एकनाथ शिंदेच्या काळातला बंद केलेल्या आहेत. जेव्हा की एकनाथ शिंदे स्वतः या राज्याचे देवेंद्र फडणवीसच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहेत. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं पूर्ण राज्यभर आम्ही असं ठरवलं आहे की शासनाने एकतर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, जो ओला दुष्काळ जाहीर झाला त्यासाठी जो पॅकेज जाहीर करण्यात आलेला आहे तो पॅकेज एकदम फसवा आहे. त्या संबंधात आम्ही राज्य सरकारला आमच्या पक्षाच्या वतीनं पूर्ण डिटेल दिलेले आहेत तर तुमचा पॅकेज कशा पद्धतीनं फसवा आहे आणि त्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांची कशी दिशाभूल करत आहात. आणि म्हणून एक काळी दिवाळी म्हणून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उद्या सकाळी 10 वाजेपासून दुपारी 2 वाजेपर्यंत मौन धारण करून एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषण करण्याचा ठरवला. आमच्या मौन संपल्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांना एक निवेदन देणार आहोत की तुम्ही जे आश्वासन दिले होते त्या आश्वासनाची पूर्तता करा आणि आमची शेतकऱ्यांची दिवाळी काळीच्या ऐवजी चांगली करा. या मागणीसाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो.